आणि दिवाळी फराळाचा मेळावा, स्नेह मेळावा याला आले, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. माझा ऊर भरून आला, कारण एवढं प्रचंड प्रेम माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्यावर प्रभागातून नागरिकांकडून मिळतं, याचा मला खूप आनंद होतोय.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि युवा नेतृत्व महेंद्र तात्या बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हडपसर परिसरात आयोजित या कार्यक्रमाला विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याच्या निमित्ताने सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली असून आगामी Pune महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने या कार्यक्रमास विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. महेंद्र तात्या बनकर यांनी अनेक वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून हडपसर परिसरात जनसंपर्काचे जाळे निर्माण केले. महापुरुषांच्या जयंती उत्सवाचं आयोजन, थोर विचारवंतांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवणे तसेच रस्ते, पाणी, विजेंच्या समस्या यांसारख्या नागरी प्रश्नांवर सातत्याने पाठपुरावा करून त्यांनी कार्यकर्त्यात आणि नागरिकात विश्वास निर्माण केला. उपस्थित मान्यवरांनी बनकर यांच्या कार्याचं कौतुक करताना महेंद्र तात्या बनकर यांना महापालिकेत नेतृत्वाची संधी मिळावी असा ठाम विश्वास व्यक्त केला. या अभिष्टचिंतन सोहळ्यास माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, आमदार चेतन तुपे, माजी नगरसेवक योगेश ससाणे, मारुती आबा तुपे, उज्ज्वला सुभाष जंगले, Shivsena जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, Shivsena उपशहर प्रमुख समीर तुपे, Congress चे दिलीप शंकर तुपे, संदीप दळवी, उत्तम बापू कामठे, प्राध्यापक विद्या संतोष होडे, जान मोहम्मद, हेमंत ढमढेरे, अशोक राऊत, गणेश वाडकर, प्राध्यापक नितीन लगड, दीपाली कवडे, वंदना मोडक, गणेश घुले, नलिनी विजय मोरे, पांडुरंग शिर्के, अनिल भावळ, अक्षय बहिरट, निनाद टेमगिरे, नितीन होले, नामदेव कोतवाल, राजेश हिंगणे, हनुमंत मोटे, अविनाश मगर, वैभव डांगमाळी, नितीन ससाणे, शीतल संजय शिंदे, अमित गायकवाड, उज्ज्वला सुभाष जंगले, स्वप्नील डांगमाली, सतीश जगताप, दत्ता खवले, मोहन चिंचकर, संजय सपकाळ, सागर जगताप, गौरव गायकवाड, माऊली कुडले, विनोद धुमाळ, अजय न्हावले, विठ्ठल विचारे, वर्षा प्रशांत पवार, स्मिता गायकवाड, नितीन गावडे, गणेश फुलारे, बाळासाहेब हिंगणे, प्रवीण रणदिवे, प्रमोद कोदरे, हनुमंतराव टिळेकर, मयूर फडतरे, युवराज मोहरे, शंतनू जगदाळे, आसिफ मणियार, सचिन शेवाळे आणि इतर मान्यवर पदाधिकारी, मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक उपस्थित होते. या अभिष्टचिंतन सोहळ्यात बोलताना महेंद्र तात्या बनकर म्हणाले, शिवसेनेची विचारधारा म्हणजे जनतेची सेवा. हडपसर परिसरातील प्रत्येक नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तत्पर राहिलो आहे. आगामी महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 16 मधून शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मी रणशिंग फुंकला आहे आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन नक्कीच यश संपादन करेन.
अभिष्टचिंतन सोहळ्याबरोबरच दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सतीश भिसे यांनी केलंय. आगामी Pune महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती आणि शिवसेनेच्या युवा नेतृत्वाची सक्रियता ही राजकीय चर्चेचा विषय ठरली आहे. हडपसर परिसरातील शिवसेनेच्या निष्ठावंत मावळ्याने घेतलेली ही गती आगामी निवडणुकीच्या समीकरणात नक्कीच उल्लेखनीय ठरणार आहे.
स्वर्गीय अर्जुनराव बनकर प्रतिष्ठानचे महेंद्रजी बनकर तसेच Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उपविभाग प्रमुख महेंद्र तात्या बनकर यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचा वसा तात्या घेत असतात. तात्यांनी गांधी चौकामध्ये स्वर्गीय अर्जुनराव बनकर प्रतिष्ठानच्या वतीने अनेक थोर समाज सुधारकांचे जयंती पुण्यतिथी ते साजरे करत असतात. म्हणजे विचारवंतांचे विचार फक्त डोक्यावर घेऊन नाचायचे नाहीत, तर ते डोक्यात घ्यायचे आहेत आणि समाज सुधारणा करायची आहे. समाज प्रबोधनाचं कार्य तात्यांनी हातात घेतलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणुकीप्रमाणे ते चालत आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तात्यांसारख्या निष्ठावंताला Shivsena पक्षाकडून तिकीट मिळेल आणि त्यांना यशही मिळेल अशी मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे आणि समाजाची सेवा करण्याचं व्रत जे त्यांनी हाती घेतलं आहे ते असंच अहोरात्र चालू राहू.
इतनी शांति से कीजिए की सफलता शोर मचाते. आधी सिद्ध व्हा, मग लोक तुम्हाला आपोआप प्रसिद्ध करेल. हे ज्यांच्या बाबतीमध्ये लागू पडतं ते हडपसर भागातील स्वर्गीय अर्जुनराव बनकर स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि या हडपसरमध्ये कोणत्याही ठिकाणी जर काही काम असेल तर ते कामामध्ये त्या ठिकाणी लोकांच्या हाकेला धावून जाणारे आमचे मार्गदर्शक माननीय स्वर्गीय अर्जुनराव बनकर स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय महेंद्रतात्या बनकर यांचा आज वाढदिवस आहे. तात्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकांच्या हाकेला धावणारे तात्या यांना राजकीय आणि सामाजिक वाढदिवसासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सहकारी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माननीय महेंद्र तात्या बनकर यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या मनात ज्या राजकीय सामाजिक इच्छा असतील त्या नक्कीच या येणाऱ्या 2 महिन्यात ज्या महानगरपालिका निवडणूक आहेत त्या नक्की पूर्ण होतील अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि त्यांना या वाढदिवसाच्या अगणित अशा शुभेच्छा देतो.
आपल्या हडपसरमधील शिवसेनेचे नेते महेंद्रजी बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं तसेच हडपसर vidhansabha Congress कमिटीच्या वतीनं महेंद्र तात्या बनकर यांना त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या सगळ्या सदिच्छा इच्छा पूर्ण होत ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो.
वतीनं हडपसर पंचक्रोशीमध्ये सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे आपल्या सर्वांचे लाडके तात्या यांना मी वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो, ते लाभत असताना ते आरोग्यदायी लाभो आणि त्यांच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण हो अशी मी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
vidhansabha मतदारसंघाचे नेते श्री महेंद्र तात्या बनकर यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. हडपसरमध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम गेली कित्येक वर्ष ते करत आहेत आणि आता ती वेळ आली आहे, त्यांचं जे काही स्वप्न असेल ते स्वप्न परमेश्वर नक्की पूर्ण करो असे आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
अनेक मित्र सहकारी, अनेक पक्षाचे नेते, अनेक प्रभागातील अनेक कार्यकर्ते आज वेळात वेळ काढून माझ्या या वाढदिवसानिमित्त आणि दिवाळी फराळाचा मेळावा, स्नेह मेळावा याला आले, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. माझा ऊर भरून आला, कारण एवढं प्रचंड प्रेम माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्यावर प्रभागातून नागरिकांकडून मिळतं याचा मला खूप आनंद होतोय. आणि याच अनुषंगानं माझ्या मनातला आज मी तुमच्याशी शेअर करतो की मी गेली 10 वर्ष प्रभागामध्ये नागरिकांच्या प्रश्न समस्या सोडवतो. माझा प्रभाग माझी या जबाबदारी या अनुषंगाने मी आतापर्यंत जे काम केलं, याच अनुषंगाने मला लोकांचा हा सगळा वाढता सहभाग, मला जो पाठिंबा मिळाला, याच्यावरून मी आज महापालिकेचं रणशिंग फुंकलं आणि आजपासून मी महापालिकेच्या निवडणुकीच्या पूर्ण तयारीनिशी तयारीला लागलो असं मी आपल्याला ग्वाही देतो.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.